पुणे जिल्ह्यातील आंबेगाव तालुक्याच्या निरगुडसर येथील एका शेततळ्यात बुडून शेतमजूर कुटुंबातील 4 विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. श्रद्धा काळू नवले वय 13 वर्ष, सायली काळू नवले वय 11 वर्ष, दीपक दत्ता मधे वय 7 वर्ष आणि राधिका नितीन केदारी वय 14 वर्ष अशी मृत विद्यार्थ्यांची नावे आहेत. निरगुडसर येथील भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याच्या दत्तात्रय वळसे पाटील कृषी फार्मच्या शेततळ्यात बुडालेल्या मृतात 3 मुलींचा व एका मुलाचा समावेश आहे. शेततळ्याशेजारी खेळता खेळता ही मुले शेततळ्यात पडल्याने त्यांचा बुडून मृत्यू झाला आहे. शवविच्छेदनासाठी सर्व मृतदेह मंचर ग्रामीण रुग्णालयात दाखल केले आहेत. या घटनेमुळे आदिवासी शेतमजूर कुटुंबावर शोककळा पसरली आहे.
नाही येत ना?
ऐक ना.
नाही सर, तसं चिन्ह टाक सांगतो.
त्यांच्या महिला आल्यात का?
नाही येतात, येतात 10 मिनिटात.